रेणुकानगर झोपडपट्टी ही अधिकृत घोषित करण्यात आली असताना त्याविरोधात मुदतीनंतर म्हाडा न्यायालयात दाखल हरकत याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळून लावली आहे. त्यामुळे अनेक वर्षापासून प्रलंबित झोपडपट्टीचा प्रश्न मार्गी लागला असून झोपडपट्टीवासियांच्या स्वप्नातील घरकुल आता प्रत्यक्षात साकारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, अशी माहिती माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी पत्रकार परिषदेत दिली. आता लवकरच झोपडपट्टीवासियांचा मेळावा घेऊन घरकुल बांधण्याचे काम सुरू करणार असल्याचेही रजपुते यांनी सांगितले. शहरातील इंडस्ट्रीयल इस्टेट परिसरात रेणुकानगर झोपडपट्टी सन दोन हजार सातमध्ये इचलकरंजी नगर परिषदेने अधिकृत झोपडपट्टी घोषित केली आहे. या निर्णयावर तब्बल अकरा वर्षांनी काही विघ्नसंतोषी मंडळींनी म्हाडा कोर्टात हरकत घेत याचिका दाखल केली होती. या याचिकेत केवळ इचलकरंजी नगरपालिका व जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनाच प्रतिवादी करण्यात आले होते. ही बाब माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी नागरिकांच्या लक्षात आणून दिली आणि झोपडपट्टीधारकांनी उच्च न्यायालयात धाव घेत अपील दाखल केले. यावेळी पन्नास वर्षापूर्वीचे घरफाळा पावती, वीज बिल, सिटी सर्वे नंबर एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीचे निवडणूक ओळखपत्र आदी पुरावे दाखल केले. या संदर्भात उच्च न्यायालयाने रेणुका झोपडपट्टी संदर्भात ऐतिहासिक निर्णय घेत म्हाडा प्राधिकरणाचा निर्णय रद्द ठरवत हरकत याचिका फेटाळल्याचे रजपुते यांनी सांगितले. या कामात माजी नगरसेवक विठ्ठल चोपडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले, असेही ते म्हणाले. यावेळी सदा मलाबदे, झाकीर जमादार, नारायण यरगुंटा, पांडुरंग येशाळ, अंबादास कुनगिरी, सचिन नेसूर, श्रीकांत येशाळ, जगन्नाथ सुंकनपणी, आप्पा कांबळे, बसप्पा फलमारी, जिलाजी शेख, कल्याण उबाळे, श्रीनिवास फुलपाटी आदी उपस्थित होते.